नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल व जापनीज टेक्नॉलॉजीने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकताय की किती आधुनिक तंत्राने जपान आणि इस्रायल देशांमध्ये अशा पद्धतीने आंब्याची शेती केली जाते. पॉली हाऊसमध्ये आंब्याची शेती आणि ते पण तुम्ही बघू शकताय की प्लास्टिक ड्रम किंवा कुंडीचा वापर करून इथे कशा प्रकारे आंब्यांची सेटिंग केली जाते. हेच मी लोकांना सांगत आलेलो आहे की आपणही करू शकतो अशा पद्धतीने शेती. तर त्या ठिकाणी वातावरणाचा अनुकूल वातावरण असल्यामुळे असं बऱ्याच ठिकाणी पॉली हाऊसमध्ये अशी शेती केली जाते. आपल्याकडे अशी शेती करण्याची गरज नाही, आपण ओपनवर करू शकतो. मी जापनीज टेक्नॉलॉजीने आता प्लांटेशन केलेलंच आहे. यापूर्वी तुम्हाला इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती 3 बाय 12 फुटावर करून दाखवली, 1225 झाडं बसवली आणि आत्ता जर तुम्ही बघितली तर 2000 झाडं मी ऑलरेडी प्लांटेशन केलेलं आहे आणि लवकरच अशी आधुनिक शेती तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.